श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचे नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपण सोने खरेदी केले नाही तरी चालेल, पण अशा काही वस्तू आहेत, लक्ष्मीकारक वस्तू आहेत, ज्या आपण खरेदी केल्यामुळे आपल्या घरामध्ये कायम लक्ष्मी टिकून राहील, आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदेल. त्यामुळे कोणत्या वस्तू आपण या दिवशी खरेदी करू शकतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. गुढीपाडव्याच्या दिवशी कोणत्या वस्तूंची खरेदी करणं शुभ मानलं जातं, या दिवशी सोन्याव्यतिरिक्त आपण कोणत्या गोष्टींची खरेदी करू शकतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आपलं मराठी नवीन वर्ष हे गुढीपाडव्यापासून सुरू होतं. तर यावर्षी मंगळवार दिनांक 9 एप्रिल 2024 रोजी गुढीपाडवा साजरा केला जाणार आहे. तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी पूर्ण मुहूर्त मानला जातो. त्यामुळे या दिवशी नवीन गोष्टी सुरू करण्यासाठी किंवा कोणत्याही गोष्टींची खरेदी करण्यासाठी किंवा वस्तूंची खरेदी करण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. हा दिवस एवढा महत्त्वाचा आहे की या दिवशी आपण आपल्या घरात काही ना काही वस्तू आणल्या पाहिजेत, कारण शुभ मुहूर्तावर कोणतीही वस्तू खरेदी केली तर ती विकायची किंवा मोडायची गरज आपल्यावर येत नाही. म्हणून शुभ मुहूर्तावर कोणत्याही वस्तूंची खरेदी करणं शुभ मानलं जातं. जर तुम्हाला गुढीपाडव्याला खरंच एखादी वस्तू खरेदी करायची असेल तर मी यापुढे तुम्हाला ज्या वस्तू सांगणार आहे त्यापैकी तुम्ही एखादी तरी वस्तू नक्कीच खरेदी करू शकता. तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की या दिवशी सोन्याची खरेदी करतात, पण सध्या सोन्याचे भाव एवढे वाढले आहेत की सर्वांना सोने खरेदी करणे शक्य होत नाही. पण जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही सोनं नक्कीच खरेदी करू शकता. तर कमीत कमी या दिवशी 1 ग्राम किंवा अर्धा ग्राम सोनं तर आपण नक्कीच खरेदी करू शकतो, कारण शुभ मुहूर्तावर घेतलेलं सोनं किंवा कोणतीही वस्तू असू द्या त्याच्यात नेहमी वाढ होत जाते, ती विकायची किंवा मोडायची वेळ आपल्यावर कधीच येत नाही. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर कमीत कमी या दिवशी अर्धा ग्रॅम सोनं तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. किंवा मग तुम्हाला सोनं खरेदी करणं शक्य होत नसेल तर तुम्ही या दिवशी चांदीची सुद्धा खरेदी करू शकता. त्यामध्ये तुम्हाला कोणतीही देवासाठी वस्तू घ्यायची असेल तर ती खरेदी करू शकता किंवा मग तुम्ही चांदीची अंगठीसुद्धा खरेदी करू शकता. आणि तेही शक्य नसेल तर तुम्ही चांदीचा शिक्का, तुम्हाला तो कोणत्याही सोनाराच्या दुकानामध्ये अगदी स्वस्त मिळतो, अगदी छोटा आणला तरीसुद्धा चालेल. किंवा महालक्ष्मीचा शिक्का असेल, गणपतीची छोटीशी मूर्ती, तर अशा छोट्या छोट्या गोष्टींची सुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता.
हा शिक्का घेतल्यानंतर तुम्ही त्याची दररोज देवघरामध्ये पूजा करायची आहे. यानंतरची सर्वात महत्त्वाची लक्ष्मीकारक वस्तू म्हणजे श्रीयंत्र. जर तुम्हाला सोने चांदी हे सर्व खरेदी करणं शक्य होत नसेल तर मग तुम्ही अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूचा आशीर्वाद राहण्यासाठी श्रीयंत्र अतिशय महत्त्वाचं आहे. जर तुमच्या घरात श्रीयंत्र नसेल तर पाडव्याच्या दिवशी तुम्ही श्रीयंत्र आणायला अजिबात विसरू नका, कारण हिंदू धर्मग्रंथामध्ये असे सांगितले आहे की ज्या घरात श्रीयंत्राची स्थापना केली जाते, त्याची पूजा केली जाते, त्या घरात अष्टलक्ष्मी वास करते. श्रीयंत्राची स्थापना केल्याने व्यवसायात यश, समृद्धी, आर्थिक बळ आणि कौटुंबिक सुख प्राप्त होते. कारण श्रीयंत्र हा देवी लक्ष्मीचा अंश आहे, त्यात महालक्ष्मी वास करते. त्यामुळे श्रीयंत्र ज्या ठिकाणी ठेवले जाते तिथले वातावरण पवित्र आणि शुद्ध होते असाही समज आहे. त्यामुळे तुमच्याकडे जर श्रीयंत्र नसेल तर या पाडव्याच्या दिवशी तुम्ही नक्कीच हे श्रीयंत्र खरेदी करू शकता. आणि जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर त्याऐवजी तुम्ही कुबेर यंत्रसुद्धा खरेदी करू शकता. तुमच्याकडे कुबेर यंत्र नसेल तर तुम्ही या दिवशी कुबेर यंत्राची सुद्धा खरेदी करू शकता, कारण कुबेर यंत्राला आपण धनाची देवता असे मानतो. कुबेर यंत्राचे भरपूर असे लाभ आहेत. कुबेर महाराज तुमच्या धनसंपत्तीला दुसऱ्यांची दृष्ट लागू देत नाहीत व आपले धन सुरक्षित ठेवण्यास मदत करतात. कुबेर यंत्राची स्थापना केल्यामुळे धन येण्याचे मार्ग खुलतात आणि धनप्राप्ती होते. तसेच व्यापारी लोकांसाठी हे यंत्र खूप लाभकारी आहे. या यंत्रामुळे व्यापारी वर्गाचे इन्कम वाढते असे मानले जाते. त्यामुळे या दिवशी तुम्ही कोणत्याही एका यंत्राची स्थापना नक्की करू शकता. जर तुमच्याकडे नसेल तर यापैकी तुम्ही कोणतेही एक यंत्र नक्कीच घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही यानंतरची गोष्ट खरेदी करू शकता, ते म्हणजे गजलक्ष्मी किंवा गजांतलक्ष्मी. ज्यांना गजलक्ष्मी घ्यायची आहे त्यांनी या पाडव्याच्या दिवशी नक्कीच खरेदी करू शकता. आता मी ज्या काही तुम्हाला 2-3 वस्तू सांगितल्या त्यापैकी तुम्ही पाडव्याच्या दिवशी यातील कोणतीही एखादी वस्तू खरेदी करू शकता, कारण शुभ काळात केलेले कार्य किंवा खरेदी नेहमी शुभ फल देत असते. किंवा अशा वस्तू ज्यांना घेणे शक्य होत नाही त्यांनी कमीत कमी नवीन वस्त्र तरी नक्की घरामध्ये खरेदी करावे. मग ते कुणालाही असो, लहानांसाठी घ्या किंवा मोठ्यांसाठी घ्या, तुम्ही कोणालाही हे एखादे वस्त्र घरामध्ये घेऊ शकता किंवा मग एखादी साडीसुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. आपल्या घरामध्ये जर लहान मुले असतील तर त्यांनाही तुम्ही एखादा ड्रेस घेऊ शकता. तसेच बरेच लोक या दिवशी वाहनं पण खरेदी करतात. जर तुमची परिस्थिती चांगली असेल तर अर्थात तुम्ही या शुभमुहूर्तावर वाहनंसुद्धा खरेदी करू शकता. किंवा तुमच्या घरामध्ये लहान बाळ असेल तर त्याच्यासाठी तुम्ही एखादी छोटीशी सायकल तुम्ही खरेदी करू शकता.
त्याचबरोबर या दिवशी तुम्ही स्वामी महाराजांची मूर्तीसुद्धा आणू शकता आणि त्याच दिवशी प्राणप्रतिष्ठा करा. मूर्ती किंवा फोटो जर तुम्हाला घ्यायचा असेल तर या दिवशी तुम्ही मूर्ती किंवा फोटो आणून प्राणप्रतिष्ठा करा. किंवा मग दुसऱ्या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन असतो, त्या दिवशी तुम्ही मूर्ती किंवा फोटो जरी आणला तरीही चालेल. याशिवाय अनेक लोक आपल्या घरामध्ये बऱ्याच वस्तू घेतात. कुणी TV घेतं, कुणी फ्रीज घेतं, कुणी ओव्हन किंवा इतर कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू तुम्हाला जे हवं असेल तर या शुभ मुहूर्तावर खरेदी करू शकता. तर हा शुभ मुहूर्त आहे, या दिवशी आपण काही ना काही वस्तू ही खरेदी करायची आहे, कारण ही एक आपली आठवण असते की चांगल्या मुहूर्तावर घेतलेली वस्तू आयुष्यभर टिकते आणि ती नेहमी आपल्यासोबत असते. या दिवशी अशा कोणत्याही गोष्टीची खरेदी तुम्ही नक्कीच करू शकता. पण देवघरात जर तुम्हाला घ्यायचं असेल तर श्रीयंत्र, कुबेरयंत्र, महालक्ष्मीचा शिक्का, चांदीचा गणपती, सोनं, चांदी, हिरे यथाशक्ती जे तुम्हाला शक्य होईल ते नक्की घ्या आणि सगळ्यांची पूजा आपल्याला या दिवशी करायची असते. म्हणजे तुम्ही कोणतीही एखादी नवीन वस्तू खरेदी केली किंवा आपल्या घरामध्ये तुम्ही घेऊन आलात तर सर्वात प्रथम आपण त्याची पूजा करतो. मग ती कोणतीही इलेक्ट्रॉनिक वस्तू असो, फक्त आपण वस्त्र वगैरे घेतले तर त्याची पूजा करत नाहीत. बाकी कोणतीही वस्तू घेतली तर आपण त्याची पूजा करत असतो. तर अशा प्रकारे मी ज्या काही वस्तू तुम्हाला सांगितल्या आहेत त्यापैकी तुम्ही एकतरी वस्तू नक्कीच खरेदी करू शकता. याच्यापासून तुम्हाला फायदाच होणार आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंटद्वारे नक्की विचारू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल, अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पाहता येतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.